भरती प्रक्रियेत माजी सैनिकांवर अन्याय, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. माजी सैनिकांच्या सरकारी नोकरीतील घुसखोरी थांबवून उच्च न्यायालयात दाखल याचिकेवर योग्य न्यायानुसारच अंमलबजावणी करा या मागणीसाठी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे की माजी सैनिक आरक्षणाच्या जागांवर नियमबाह्य रीतीने सुरू असलेली भरती आणि संभाव्य आर्थिक व्यवहार याची माहिती स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडने देत सदर पदांवरती घुसखोरी थांबवण्याची मागणी पुराव्यानिशी केली आहे. माजी सैनिकांच्या रिक्त जागा विक्री करून शेकडो कोटी रुपये कमवण्याचा उद्देश असल्याचे माजी सैनिक सांगत आहेत. सैनिक कल्याण विभागाकडून या भरतीमध्ये चुकीच्या पद्धतीचा अवलंब सुरू असून तो थांबवावा असं पत्र देऊनही प्रशासन दखल घेत नाही. हा सर्व प्रकार अतिशय गंभीर असून याचा निषेध म्हणून जिल्ह्यातील सैनिकांना आज रस्त्यावर उतरून आंदोलन करत सीमेवर लढताना गाजवलेल्या शौर्याचे प्रतीक म्हणून मिळालेले मेडल्स जिल्हाधिकाऱ्यांना परत करीत आहेत. पाठीवर मारा पण पोटावर मारू नका ही एकच मागणी करण्यात आली. जर भरती प्रक्रियेत माजी सैनिकांवर अन्याय सुरू ठेवल्यास पालकमंत्र्यांच्या दारात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
त्यांना सैनिकाच्या माध्यमातून, मिलिटरीच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळते आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना मात्र पोटात कळ आहे की माजी सैनिकांना परत दुसऱ्या नोकरीमध्ये का घ्यावं, तर त्या सैनिका त्या अधिकाऱ्यांनी एकदा सीमेवर जाऊन हे बघावं अशी आमची विनंती आहे. खरं तर हे महाराष्ट्रामध्ये जी भरती सुरू आहे ती एकोणीस हजार चारशे साठ जागांसाठी, त्यापैकी फक्त एकोणचाळीस टक्के जागा भरलेल्या आहेत आणि एकसष्ट जागा राखीव आहेत. अजून सुद्धा तिथं पात्र उमेदवार मिळालेले नाही. त्या एकसष्ट टक्के जागा विकण्याचा घाट घातलेला आहे. त्याबद्दल आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला, पुरावे दिले तरी सुद्धा जिल्हा प्रशासन थांबायला तयार नाही. हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली, हायकोर्टनं राज्य सरकारला समन्स काढलं, नोटीस दिली, वीस तारखेला फेब्रु-, वीस फेब्रुवारीला म्हणणं मांडायला सांगितलंय. त्याच्या अगोदरच कुठंतरी ह्या जागा विकायचा घाट या अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे. ह्या, या आज मेडल परत करत आहेत. पुढच्या आठवड्यात जर ह्याच्यावर योग्य कारवाई झाली नाही, हे थांबलं नाही तर पालकमंत्र्यांच्या दारात आम्ही आंदोलन करू.
महानकार्य न्यूजसाठी झाकीर मुजावर, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.